मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, बेचाळीस पंचावन्न शून्य आठ हा रावेरचा पिनकोड नंबर आहे. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. एकमेव माझं ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय रावेरलाच आहे. आपणाला मला प्रत्यक्ष भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करून यावं. मोबाईल नंबर पुनश्च सांगतो, लक्षात ठेवा, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. आजचा विषय प्रारंभ करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. माझं मत, माझं मार्गदर्शन, माझे व्हिडिओ आपणाला जर आवडत असतील तर इतरांना ते शेअर करा, त्यांना पण लाभ मिळू द्या. आपल्याला पुण्याचा लाभ मिळेल, त्यांची संकटं दूर होतील, समस्या दूर होतील. अनायासेच आपण माझ्याप्रमाणेच या कार्यक्रमात भागीदारी व्हाल, माझं समाधान होईल. आजचा विषय आपण कामाख्या देवी आसाम गुवाहाटी ह्या विषयी घेत आहोत. माझं पूर्ण शिक्षण कामाख्या देवी आसाम गुवाहाटी याच ठिकाणी झालेलं आहे. जगभरामध्ये कुठेही आपण जर शिक्षण घेण्याचा प्रयत्न केला तर सर्वश्रेष्ठ शिक्षणस्थान हेच आहे आणि याच्यात मला बरंचसं शिकायला मिळालं. प्रथमतः एक महिना मला पाण्यात बुडवलं तलावात, शुद्धीकरणासाठी प्रातविधीसाठी बाहेर पडत होतो. माझी पत्नी सोबत होती, सौ निर्मलाबाई बोरकर. अशा ह्या जिद्दीच्या प्रवासात तिची साथ होती. ती निघून गेलेली आहे आणि मी आता एकटा पडलेलो आहे. तेरा नऊ दोन हजार तेवीसला दिवसा दोन वाजून चार मिनिटांना तिचं निधन झालं. तेरा महिने सात दिवस झाले. मला आता जगण्याची इच्छा पण नाही आहे. कोणासाठी काय कार्य करावं, परंतु तिने माझ्याकडनं वचन घेतलं आहे, तुम्हाला लोकांची, इतरांची, समाजाची सेवा करायची आहे, समस्या दूर करायचं व्रत तुम्ही सोडू नका, मला वचन द्या आणि मी त्याप्रमाणे मी वचनाला बांधील आहे म्हणून कार्य करतो आहोत. आजचा विषय कामाख्या देवी आहे. कामाख्या देवी आसाममध्ये आहे. गुवाहाटीजवळून जवळजवळ दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर नीलांचल पर्वतावर हे स्थान आहे. आपण रेल्वेच्या माध्यमातून इथे गेले तर जवळजवळ बावीसशे किलोमीटरचं अंतर या ठिकाणी आहे आणि रोडच्या मार्फत गेले तर अठ्ठावीस किलोमीटर जवळजवळ अंतर येते. जगभरातील फक्त एकच हे ठिकाण आहे. प्रथम क्रमांकाचं हे देवीचं स्थान आहे. बाकीची स्थानं ह्यानंतरची आहे. हे अति प्राचीन आहे. ज्यावेळेला साक्षात शंकरांचं वास्तव्य ह्या ठिकाणी होतं त्यावेळचा ह्या काळातलं हे ठिकाण आहे, म्हणून याला फार महत्त्व आहे. तुमच्या सदिच्छा, माझ्या निर्मलाबाई पत्नी यांच्या प्रेरणेने मी या ठिकाणी जाऊ शकलो आणि विद्या थोडीफार मी मिळवू शकलो. मी फार मोठा विद्वान आहे असं मानत नाही. असो, आपण कार्याला सुरुवात करूया. सर्वात मोठे शक्तिपीठ आसाम राज्यातील गुवाहाटी या शहराजवळील नीलांचल पर्वतावर हे ठिकाण आहे. गुवाहाटीजवळून दहा वीस किलोमीटर अंतरावर कामाख्या देवीचं ठिकाण आहे. हे विज्ञानाला आव्हान देणारं या ठिकाणी वास्तव्याचं आपल्याला प्रचिती येते. अंधश्रद्धा जाऊन आपण या ठिकाणी श्रद्धावान होतो. कामाख्या देवी शंकराची प्रथम पत्नी सती आहे. जगभरातील प्रथम प्रेम प्रेमविवाह हाच आहे. दक्ष राजा सर्व विश्वाचा राजा होता. सुवर्णमय त्यांचे राज्य होते. कुबेर, लक्ष्मी सर्व रिद्धी सिद्धी या ठिकाणी नांदत होत्या. जे विश्वास नाही ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होते. दक्ष राजाची कन्या सती ही सर्व सुखात वाढत होती. संपन्नता तिच्याजवळ होती. या सती कन्येस मात्र बालपणापासून सुखाची फारशी लालसा नव्हती. या वातावरणात ती रममाण होतच नव्हती. तिला सुखाचा लवशेषही नव्हता, अभिलाषा पण नव्हती.
आणि अशा वर्णात ती वाढू लागलेली असताना शंकराची महती तिला कळली आणि आपल्याला हेच पती योग्य आहे असे त्यांना वाट तिला वाटले. परंतु शंकर हा नंगधडंग मनुष्य, भूताखेतामध्ये राहणारा, गळ्यामध्ये कवड्याची माल घालणारा, गळ्यामध्ये सर्प वागवणारा, तिसरं नेत्र उघडणारा, त्रिशूळ हातामध्ये असलेला आणि नंदी असं अजब वाहन असलेला हा शंकर तिला आवडल्यावर शंकराची मर्जी मात्र विवाहाची नव्हती. परंतु सतीची जिद्द होती की मी विवाह करेल तर ह्याच शंकराची करेल, दुसऱ्याशी मुळीच नाही. नारद मुनींनी तिला समजवण्याचा प्रयत्न केला पण तिने ऐकलं नाही आणि सोळा हजार वर्ष तिने तपश्चर्या जंगलामध्ये केली. शेवटी नारदांनी शंकरांना समजावलं की किती तिचा प्राण पाळणार, अंत पाहणार आहात तुम्ही, तिचं खरोखर प्रेम तुमच्यावर आहे, तुम्ही तुमचा हट्ट सोडा, जिद्द सोडा, ती तुमच्याहून हट्ट आणि जिद्दीवान आहे म्हणून सोळा हजार वर्ष तिने तपश्चर्या केलेली आहे. आणि मग शंकर हे भोळे शंकर झाले. पूर्वी शंकराचं जे स्वभावचित्र होतं ते क्रोधी होतं, संतापी होतं आणि ते भोळे झाले आणि मग सतीचा विवाह शंकराशी झाला. परंतु दक्षराजाला ही गोष्ट आवडली नाही. कुठे दक्षराजाचं संपत्ती, कुबेर भांडार, लक्ष्मी भांडार, रिद्धिसिद्धी जवळ असलेल्या, आणि कुठे ज्याला घरसुद्धा नाही, भूतखेतामध्ये नाचणारा हा जंगल याच्यामध्ये राहणारा, कंदमुळे खाणारा, वैराग्याची स्थिती असलेला, मग तो दक्षराजा असाला असा जावई कसा पसंत करेल? ही पण गोष्ट तितकीच खरी आहे. मग दक्षराजाच्या ठिकाणी एक यज्ञ समारंभ झाला. सर्वांना आमंत्रण दिले गेले, सर्व देवतांना आमंत्रण दिले गेले, परंतु शंकराला दिले नाही, कारण ह्या यज्ञ समारंभामध्ये सर्व मोठे लोक येणार, देवी देवता येणार आणि हा नंग धडंग मनुष्य आपल्या या त्या कार्यक्रमात कशी शोभा देणार, म्हणून मुद्दामून जाणून बुजून शंकरांना आमंत्रण दिलं नाही. परंतु सती ही दक्षराजाची पुत्री होती, कन्या होती, माहेरी जायला आमंत्रण कशाला पाहिजे, मी जाणार, हट्ट केला तिने. शंकर नाही म्हणत होते की तू जाऊ नको, दक्ष राजा क्रोधित झालेले आहे, तुझा अपमान होईल, पण ती म्हणे मी जाणार. तिचा हट्ट शेवटी शंकर नरमले आणि त्यांनी परवानगी दिली आणि मग सती ही दक्ष राजाच्या घरी गेली.
यज्ञ सुरू होऊन गेलेला होता, कारण शंकराची वाट बघायची नव्हती, सी सतीला आमंत्रण नव्हतं. यज्ञ सुरू होत अस झालेला असताना एकीकडनं सती येत होती आणि दुसऱ्या बाजूकडनं दक्षराजा येत होते. दक्षराजांनी सतीला पाहिलं आणि त्यांचा संताप अनावर झाला, वाटेल तसे बोलले ते. सतीने निमूटपणे ऐकून घेतलं, काही नाही, आपले वडील आहे, बोलता आहे. एक कन्येचं रूप तिने कसं पाहिलं पाहिलं आहे. आणि आजचे मुलं, आजच्या सुना सासू सासऱ्यांचा जरासा शब्द झेलायला तयार नाही, आईवडिलांचा शब्द त्यांना फार वाईट वाटतो. आणि ही एवढी मोठी दक्षराजाची कन्या आपल्या वडिलांचं ने जे काही बोलले ते निमूटपणे ऐकून घेतलं. परंतु दक्षराजाने जेव्हा शंकराचा अपमान केला तेव्हा मात्र तिची पत्नीतलं पतित्व जागृत झालं आणि तिला पतीचा अपमान सहन झाला नाही. आणि म्हणून त्याच संतापाच्या भरात ती यज्ञामध्ये कुदली, उडी मारली आणि तिचे प्राण गेले. ही गोष्ट शंकरांना समजली. तिसऱ्या नेत्रातून त्यांनी पाहिलं आणि थोड्या क्षणातच ते यज्ञाच्या ठिकाणी आले. संताप अनावर होत होता, खवळलेले होते, क्रोधी झाले होते, संतापी झालेले होते. सतीचं कलेवर त्यांनी खांद्यावर घेतलं आणि ते हिंडू लागले. पृथ्वी डावाडोल झाली, सगळं विश्व नष्ट होईल. पालनकर्त्याची जबाबदारी विष्णूला होती. आता त्यांनी काय करावं? सर्व देवता हरून गेले. शेवटी विष्णूंनी जर याच्याविषयी काही निर्णय घ्यायचा असेल तर त्यांनी आपल्या सुदर्शन चक्रांनी या सतीचे बावन्न तुकडे केले. काही इतिहासामध्ये, काही पुराणात त्रेपन्न तुकड्याचाही उल्लेख आहे. जिथे जिथे हे तुकडे पडले तिथे तिथे आजही अस्तित्व आहे, मंदिर आहे. आणि हे बावन्न किंवा त्रेपन्न ठिकाण खरे ठिकाण आहे, मूळ ठिकाण आहे देवीची. आणि हीच मूळ ठिकाणं सत्यतेत आज आजही आपल्याला पाहायला मिळते. काही ठिकाणं पाकिस्तानामध्ये आहे आणि बहुतांशी ठिकाणं आपल्या हिंदुस्थानात आहे. याच्याविषयी मी मागे दैनिक देशदूतमध्ये बराचसा लेख लिहिलेला होता. ती ठिकाणं मी शोधून काढलेली होती, गावाचे अंतर किती आहे, काय आहे ते. आपण एक व्हिडिओ त्याचा जारी करूया.
आणि मग ते क्रोधीपणा त्यांचा थोडासा कमी झाला. त्या त्रेपन्न तुकड्यापैकी एक योनीचा तुकडा, माय अंगाचा तुकडा सतीचा, तो तिथे पडला. म्हणून ते प्रमुख ठिकाण आहे. संपूर्ण विश्वामध्ये योनीची पूजा करणारं हे एकमेव ठिकाण आहे, लक्षात घ्या. आणि योगायोगाने याच ठिकाणी मला विद्या मिळाली. माझी पत्नी सोबत होती. आम्ही बरेच वेळा, आम्ही किती वेळा गेलो हे आता आम्ही मोजत मोजत थकून गेलो आणि म्हणून मोजणं सोडून दिलं. माझी पत्नी सोबत होती, स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना पण दर्शन होत होतं, आम्हाला पण दर्शन होत होतं, शंकराचार्यांची भेट होत होती आणि मला ज्योतिषशास्त्राचा अभ्यास इथेच शिकायला मिळाला. आज माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर नाही आहे, त्यांच्या आठवणीने आपण हा आज कार्यक्रम सादर करत आहोत. आणि मग ते ठिकाण आजही आपल्याला ठिकाणी जर बघितलं गेलं तर जादवल ठिकाण आहे. आता बावीस जून ते पंचवीस जून या ठिकाणी मोठी महावारी येते. सर्व पूर्ण वर्षभरातली मोठी महावारी, स्तोत्र मोठा असतो. सर्व जगभरामध्ये ज्या नद्या आहे त्या स्त्री नद्या आहे, स्त्रीलिंगी नद्या आहे. तापी आहे, नर्मदा आहे, गोदावरी आहे, गंगा आहे, कृष्णा आहे. परंतु एकच नदी ही आहे पुरुषवादी, पुरुष समृद्धीची, ती म्हणजे ब्रह्मपुत्र, ब्रह्मपुत्रा. या नदीचं पात्र अगदी लाल होऊन जाते त्यावेळेला. बावीस जून ते पंचवीस जून या तीन काळात हे मंदिर बंद असते, मोठा स्तोत्र असतो. आणि या स्तोत्रामध्ये तिचे वस्त्र जे लाल होऊन जातात, त्या लाल वस्त्रचा जर आपल्याला तुकडा मिळाला तर आपण भाग्यवान आहोत. माझ्याकडे जे काही येणारे होते त्यांना मी पुष्कळांना हा मिळवून दिलेला आहे. आता माझी पत्नी गेल्यामुळे थोडंसं जाणं कमी होते. आत्ताच मी जाऊन आलो मागच्या महिन्यात. असा हा हे ठिकाण असत असताना या ठिकाणी आपण जर पाहिलं तर सूर्योदय ते रात्री बारा पावतर इथे मंत्र चालतात, मांत्रिकपणा चालतो जो आपल्याला हवा असतो. आणि रात्री बारा ते सूर्योदयाच्या आत ह्या वेळात अघोरीपणा चालतो, अघोरी तंत्र ज्ञान तिथे चालते, प्रेत संबंधित तिथे कार्य चालते.
जे अघोरी विद्याकारक आहे ते प्रत्यक्ष प्रेतसुद्धा भक्षण करतात. हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. थरकाप उडवणारं दृश्य आहे. माझ्या पत्नीने सुद्धा हे दृश्य मी पाहायला घेऊन गेलो होतो. तिनेही मोठ्या धाडसाने ते दृश्य पाहिलेलं आहे, बघितलेलं आहे. कळत न कळत डोळे लावले, नमस्कारासाठी हात उंचावले आणि मनामध्ये हृदयामध्ये समाधान पावलो. या मंदिरामध्ये योनीच्या भागाचं दर्शन आम्हाला झालं दोघांना. त्यावेळेला ती तर भरपूर समाधानी झाली, तिच्या भाग्यात होतं. आणि मुख्य म्हणजे आपल्याकडे ज्यावेळेला स्त्रीला मासिक पाळी येते, मासिक पिरियड येतो, त्यावेळेला तिला देवपूजेचा मान दिला जात नाही, तिला दूर ठेवलं जाते, मंदिरात जाता येत नाही, व्रतवैकल्य करता येत नाही. परंतु या ठिकाणी जी महिला मासिक पाळी युक्त आहे तिला पूजेचा अग्रक्रम दिला जातो. माझ्या पत्नीला अनेक वेळेला मिळालेला आहे आणि तिने तो आनंदाने स्वीकारला आहे आणि ती समाधानी झाली, मी पण समाधानी झालो आहे. वास्तविक पाहता स्त्रीचा जो मासिक पाळीचा पिरियड आहे हा शुद्ध होण्याचा पिरियड आहे. तो जो माणसाच्या भाग्यात नाही, पुरुषाच्या भाग्यात नाही, स्त्रीला हे भाग्य दिलेलं आहे निसर्गाने. ती दर महिन्याला शुद्धीकरण होते. मग मासिक पिरियड हा अशुद्ध आहे का, अशुभ आहे का, तो का मानाचा? मग ज्या स्त्रीला मासिक पाळी येणार नाही, मासिक पिरियड येणार नाही, अशाशी तुम्ही विवाहबद्ध व्हाल का? हा माझा प्रश्न आहे. पुरुषाचा जन्म, स्त्रीचा जन्म ज्या विटाळातून येतो, मासिक पाळीतून येतो, ते अशुभत्व मानण्याचं कारणच नाही. हा काहीतरी मागून घुसवण्याचा प्रयत्न, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न झालेला आहे. मातृशक्ती ही सदैव क्षणाक्षणाला शुभत्वच असते. ती तिला म्हणून मातृत्व म्हटलं जाते, लक्ष्मी म्हटलं जाते, सरस्वती म्हटलं जाते, पार्वती म्हटलं जाते, देवी म्हटलं जाते, दुर्गा म्हटलं जाते, आई मा म्हटलं जाते. म्हणून माझे हे विचार स्त्रियांना पटत असेल तर त्यांनी या क्षणापासून मासिक पाळी दूर राहण्याचा जो प्रघात आहे तो सोडून द्यावा आणि आता नित्यनियमाने आपण पूजा अर्चा चालू करावी.
स्त्रीची मासिक पाळी ही अशुभत्व मुळीच मानू नये, कारण स्त्री मुळातच ही दैवी शक्तीची आहे, नवरात्राची शक्तीची आहे आणि ती सदैव पूज्य आहे. माझी पत्नीसुद्धा मला पूज्य आहे. सोळा महिन्याचा शास्त्रा सोळा महिन्याचा श्राद्धापावतर तिचंच पूजन करावं असं शास्त्रात आहे. सोळा महिन्यानंतर मग आपल्याला इतरत्र कार्याला सुरुवात करावी. मी आजही गोड खात नाही, नवीन वस्त्र पहा घात नाही, नाटक सिनेमा बघत नाही, टी व्ही लावत नाही, कोणाच्या आनंदाच्या कार्यक्रमाला मी सुद्धा जात नाही, विवाहाच्या ठिकाणी कार्याच्या ठिकाणी मी जात नाही. मी व्रतस्थ आहे. नित्यरोज पत्नीचे पूजन करून कार्याला सुरुवात करायची, कारण ती स्वर्गप्राप्ती झालेली आहे. स्वर्गप्राप्ती गेलेलं म्हणजे दैवकोटीत झालेलं असते, असं तो भाग वेगळा आहे. आता ह्या ठिकाणी आपल्याला या बावन्न तुकड्यापैकी योनीचा भाग जो इथे पडलेला आहे, म्हणून हे ठिकाण फार महत्त्वाचं आहे. असं असताना या ठिकाणी आपल्याला जर करायला असले त्या योनीच्या भागातला जे काही घरंगळलेचे जे भाग होता तो मला मिळाला आहे. त्याचे मूर्तिरूप तयार करून दिलं आहे त्यांनी आणि ते माझ्या कार्यालयात माता कामाख्या म्हणून आपणा कोणाला दर्शन घ्यायचं असेल तर आपण येऊ शकतात मोबाईल करून, कारण मी मी ते माझ्या कार्यालयात स्वतंत्ररित्या ठेवलं आहे शुभत्व राहण्यासाठी. अनेक जण नवस बोलतात, नवस पूर्ण पण करतात, अनेकांच्या इच्छा पण पूर्ण झालेल्या आहे. आणि माझी सुरुवातसुद्धा पण माता कामाख्यापासूनच सुरुवात झालेली आहे. हे माझ्या ज्योतिष कार्यालयात आहे. याविषयी काही सिद्धी रिद्धी काही जे असेल, कुणाला काही मार्गदर्शन हवे असेल तर आपण मी करेल. याचा पुढचा भाग आपण घेणार आहोत. पुन्हा माता कामाख्याचाच सविस्तररित्या आपण अधिकाधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आजचा कार्यक्रम इथेच थांबवतो. थांबवण्यापूर्वी एक पुन्हा पुनश्च सांगतो, ज्यांना मंत्रसिद्धी हवी आहे, यंत्र ज्यांची श्रद्धा असेल त्यांनी पाच इंच बाय अकरा इंच असंच पाकिट पाठवावं. मोठं पाकिट पाठवू नये, पोस्टाच्या पेटीत जात नाही. त्याच्यावर तुमचा पत्ता लिहायचा. साध्या वीस रुपयाची पोस्टाची तिकीटं लावायची. बाजारामध्ये निळ्या किंवा हिरव्या रंगाची पाकिटं मिळतात, त्याच्यात कापड असते.
म्हणजे आपलं यंत्र सुरक्षितरित्या तुमच्या पावतर पोहोचेल या दृष्टिकोनातून. ते घडी करून दुसऱ्या पाकिटात, तेवढ्याच पाकिट आकाराच्या पाकिटात माझा पत्ता लिहायचा मी सांगितलेला आणि स्पीड पोस्टाने पाठवायचं. माझ्याकडे आल्यावर मी मात्र तुमचा जो प पाकिट आहे त्या पाकिटात मी घालून हे पाठवून देईल. पण यासाठी आपल्याला फोटो फ्रेम करावे लागेल. असं लावता कामा नये, लॅमिनेशन चालणार नाही, तो दोष लागेल आणि यंत्रसिद्धी होणार नाही. याला काच लावली म्हणजे स्फटिकाचं रूप येते आणि स्फटिकाचं रूप आल्यामुळे या यंत्राला टोक नजर बाधा होत नाही आणि तुमच्या संपूर्ण जीवनाला सुद्धा टोक बाधा लागत नाही. तुम्ही कार्यालयात लावा, ऑफिसात लावा, उद्योगाच्या ठिकाणी लावा, व्यवसायाच्या ठिकाणी लावा, कारखानदारीत लावा, दवाखान्यात लावा, वकिलांच्या ऑफिसात लावा, उद्योग मोठ्या कारखानदारीत लावा, जिथे पैसा येतो तिथे लावा. येणारा पैसा घरात जातो तो अशुद्ध स्वरूपातच असतो काही अंशी, कारण संपूर्ण स येणारे पैसे काही शुभत्वाचे अस असतात असे नाही. म्हणून मग आपल्या घरात समस्या होतात, त्या समस्या होऊ नये म्हणून घराच्या पहिल्या हॉलमध्ये तो लावायचा. देवघरात मुळीच लावू नका, सर्वांना दिसेल अशी लावा. उंची याची साधारणतः हात लावेल असं करा. या यंत्राखालील मोठ्या यंत्राखाली मंत्रजाप करा सकाळी संध्याकाळी. नंतर लहान यंत्रावरील मंत्रजाप करा सकाळ संध्याकाळी. मंत्रजापासाठी वेळ नसेल तर नुसता नमस्कार करा आणि कार्याला सुरुवात करा. कार्यसमाप्तीच्या वेळेला पण नमस्कार करा आणि कार्यसमापन करा. साधं सरळ आहे. पण ज्यांची श्रद्धा असेल त्यांनीच ही यंत्र मागवावी. विनाकारण आपण श्रद्धा नसेल त्याचा स्वीकार करू नये असं आमचंही सांगणं आहे. कारण श्रद्धेलाच फळ येते, श्रद्धेलाच लाभ मिळतो, श्रद्धाच यशस्वी होते. असो, माझे विचार आपल्याला आवडत असेल तर इतरांना शेअर करा. त्यांची समस्या सुटल्यामुळे तुम्हालासुद्धा पुण्याचा लाभ मिळेल आणि मला समाधान मिळेल. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. माझं नाव आहे बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, बेचाळीस पंचावन्न शून्य आठ माझा पिनकोड नंबर आहे. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन.